नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या सदरामध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. आत्ता महत्त्वाचा विषय आपण घेणार आहोत. आपण नेहमी आंतरराष्ट्रीय घडामोडीवर चर्चा करतो. की खूप महत्त्वाची जी घडामोड गेली 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर या 2 दिवसमध्ये शांघायमध्ये घडलेली आहे. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणून जी चीनमध्ये संघटना स्थापन झाली त्याच्यामध्ये अनेक देश सहभागी आहेत. त्याच्यात पाकिस्तान आहे, भारत आहे, रशिया आहे, इराण आहे, नाही का, तर अनेक देश त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ते सगळे देश एकत्र जमून चीनमध्ये मीटिंग पार पडलेली आहे. आता हे बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे नेहमीचे जे आहे व्यापार वाढ वगैरे त्या दृष्टीने आपल्याला काही महत्त्वाचं नाही. आपल्याला महत्त्वाचं काय आहे की रशिया, चीन, भारत यांनी एकत्र येऊन एक अमेरिकेला पर्याय निर्माण करायचं ठरवलेलं आहे. आता हे तिन्ही जे देश आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. म्हणजे अमेरिकन न्यूयॉर्क टाइम्स वगैरे वगैरे मोठे जे पेपर आहेत त्यांनी सांगितलं की जगातले 4 ज्या महासत्ता आहेत त्यातल्या 3 महासत्ता चीनमध्ये जमलेल्या आहेत, म्हणजे रशिया, चीन आणि भारत. म्हणजे न्यूयॉर्क टाइम्सने सुद्धा भारत ही महासत्ता आहे हे कबूल केलेलं आहे. हे भारतासाठी हा सन्मानाची गोष्ट नाही तर New York times, Washington post म्हणजे काय, तर भारतावर टीका करण्यासाठी त्यांचं सगळं शक्ती खर्च पडते, त्याच्यासाठी त्यांना चीनकडून पैसे मिळायचे. त्याच्यामुळे भारतावर टीका करणं, भारतातल्या लोकशाहीवर नावं ठेवणं, मोदींवर टीका करणं हा त्यांचा आवडता धंदा होता. पण त्यांनीसुद्धा कबूल केलं की मोदींचा वट खूप आहे, भारत हा महासत्ता झालेला आहे आणि अमेरिकेला तो जुमानणार नाही. आणि आता तर रशिया, चीन, भारत एकत्र आल्यामुळं <clears throat> त्यांची ताकद जी वाढलेली आहे, त्यांचा एकूण GDP total जगाच्या मानाने मोठा आहे. तिघांची शक्ती जी आहे, लोकसंख्या, तीसुद्धा आपल्या युरोप आणि अमेरिकेपेक्षा मोठी आहे. त्याच्या आणि सैन्याच्या दृष्टीने पाहिलं तर चीन, भारत हे मोठे देश आहे. अमेरिका सैन्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तिन्ही देश अतिशय प्रबळ आहेत. <coughs> त्याच्यामुळं काय झालेलं आहे की हे तीन देश रशिया, चीन, भारत एकत्र आल्यामुळं अमेरिकनमधल्या सगळ्या विचारवंतांना मोठा घाम फुटलेला आहे.
आणि त्याच्यामध्ये ते वट पाहायला त्यांनी पंतप्रधानांचं, त्यांना वाटलं होतं की चीन भारत शत्रू आहे, ते कायम असेच राहतील आणि मोदी जाणार नाहीत, गेले तर त्यांचा मान राखला जाणार नाही. पण चीनमध्ये मोदींचं भव्य स्वागत करण्यात आलं. तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल की चीनने कार्पेट, लाल कार्पेट त्यांना विमानापासून अंथरलेलं होतं. चीनी लोकांनी भरतनाट्यम करून दाखवलं, चीनी लोकांनी तुमचं गायत्री मंत्र म्हणून दाखवला, चीनी लोकांनी इतर भगवद्गीतेतले श्लोक म्हणून दाखवले. त्याच्यामुळं स्वागत ज्याला म्हणतो की पाकिस्तानच्या अध्यक्ष पंतप्रधान अनेक वेळा जातात, पण चीन त्यांना कधी व्हॅल्यू देत नाही. भारताच्या पंतप्रधानांचं एवढं स्वागत पाहिलं. महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, चीनच्या अध्यक्षांची जी गाडी आहे स्पेशल बनवली, प्रेसिडेन्शियल कार म्हणून, बुलेट प्रूफ, क्षेपणास्त्र प्रूफ ती गाडी आहे. ती गाडी त्यांनी मोदींना वापरायला दिली होती की तुम्ही या गाडीतून फिरा, या गाडीतून जा ये करा. म्हणजे हा जो अत्युच्च सन्मान चीनचे जे अध्यक्ष आहेत झी जिनपिंग त्यांनी जाणीवपूर्वक की भारताच्या बद्दल आम्हाला किती आत्मीयता वाटते हे दाखवण्याचा हा एक प्रकार आहे. दुसरा महत्त्वाचा क्षण असा घडला की ज्या हॉटेलमधून त्यांना कार्यक्रमस्थळी जायचं होतं तर मोदी आणि पुतीन, तर पुतीन मोदींची वाट पाहत 20 मिनटं गाडीमध्ये थांबले की त्यांनी सांगितलं की मोदींना आपण वेगळ्या गाडीत एकत्र जाऊ. रशियाच्या अध्यक्षांच्या गाडीला जवळपास सुद्धा कोणाला जाऊ देत नाही, तो कोणत्या देशाचा अध्यक्ष असो नाही तर पंतप्रधान, इतकी कडक सिक्युरिटी त्यांची असते. त्यांच्या गाडीमध्ये दुसरं कोणीही बसू शकत नाही. पण पुतीननी सांगितलं की मोदीजी तुम्ही माझ्याबरोबर चला. तर मोदी एका मीटिंगमध्ये होते, तर त्याच्यासाठी 20 मिनटं ते वाट पाहत बसले. लक्षात घ्या, रशियाचा अध्यक्ष हा आपल्या मोदींची वाट पाहण्यासाठी 20 मिनटं गाडीत बसून राहिला. मोदी आले, त्यांच्याबरोबर गेले, दोघांचा एकत्र गाडीतला फोटो आला. तर आता हा फोटो का काढला गेला, तर त्यांनी अमेरिकेला इनडायरेक्ट त्याच्यातून संदेश दिला की आम्ही दोघं एकच आहोत, तुम्ही किती प्रयत्न केला तरी आमची दोस्ती तुटायची नाही. आणि त्याच्यामध्ये चीन पण सामील झाला. तिघांचे तुम्ही एकत्र फोटो पहा, तिघं हसतात आहे, खेळतात आहे आणि <laughs> पाकिस्तानचे पंतप्रधान बाजूला हात धरून उभे राहिलेत, त्यांच्याकडे कोणी बघितले सुद्धा नाही. ते शेक हँड करायला पुढं आले तर पुतीनने शेक हँड सुद्धा केला नाही. याच्या चीनचं अतिशय मित्र ते पाकिस्तान चमचा, पण चीनच्या अध्यक्षांनी सुद्धा त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे पाकिस्तानची भयंकर बेइज्जती या कार्यक्रमात झालेली आहे.
आता हे तिघं एकत्र पाहून ट्रम्प काळजीत पडले की आपलं जे टेरिफ वॉर आपण केलं की रशियाला आपण टेरिफ वाढवून नमवू, चीनला नमवू, भारताला विनाकारण त्यांनी घेतलं का, तर रशियाचा मित्र आहे, रशियाकडून आपण तेल खरेदी करतो, म्हणून भारताला 50% टेरिफ लावला. मोदींनी साधी तक्रारसुद्धा केली नाही की का वाढवला, का नाही वाढवला, आम्ही काय चुकलो, काय व्हॅल्यूज दिले. हे पाहून मोदी ट्रम्पने 4 वेळा फोन केला, त्यांनी उचलला सुद्धा नाही. आता प्रश्न असा झाला की ट्रम्पचा फोन मोदी घेत नाहीत आणि पुतीनला कडकडून मिठी मारतात, त्यांच्या गाडीमध्ये बरोबर जातात. म्हणजे ट्रम्पची व्हॅल्यू जी आहे ही भारताने एकदम डाऊन करून टाकलेली आहे. आणि हे सगळं प्रकार पाहिला, मोदींचा वट पाहिला, मोदींना पुतीन झी जिनपिंगनी दिलेला सन्मान पाहिला, त्यांनी एकत्र जाहीर केलेलं स्टेटमेंट पाहिलं की भारताची किंमत जागतिक स्तरावर किती आहे. आणि मग भारतातले जे राजदूत आहेत त्यांनी ट्विट केलं की भारत अमेरिका हे पुराणे मित्र आहेत, दोघं लोकशाही देश आहेत, आमची पूर्वापासून मैत्री ती कधीच तुटणार नाही, आम्हाला भारताचं सहकार्य पाहिजे, नाही का. नंतर दुसऱ्या दिवशी अमेरिकेचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनीसुद्धा ट्विट केलं की भारत अमेरिका हे जुने मित्र आहेत, आम्ही त्यांच्याकडून सहकार्य अपेक्षित करतो, आम्ही त्यांना सहकार्य द्यायला अपेक्षित आहोत, आम्ही त्यांना हवी ती शस्त्रास्त्र पुरवायला तयार आहोत. त्याच्यामुळं मोदी आणि ट्रम्प यांची लवकरच गाठभेट होईल आणि सगळे गैरसमज दूर होतील. मग ट्रम्पने सुद्धा भारताला निरोप पाठवला की आपण समक्ष बसून ते काय आहे ते एकदा ते मिटून टाकू. मोदींनी सांगितलं मला सध्या वेळच, बघू जेव्हा भेट होईल तेव्हा बोल. त्याच्यावर काय आलं की ट्रम्प भारताला टेरिफ लावून फसल्यासारखं झालं. याचा परिणाम अमेरिकेमध्ये सुद्धा खूप झाला. अमेरिकेचे जे कोर्ट आहे, म्हणजे पहिलं डिस्ट्रिक्ट कोर्ट, नंतर हायकोर्टाने सुद्धा ट्रम्पला विरोधामध्ये निकाल दिले की तुम्हाला टेरिफ लावता येणार नाही, तुम्हाला कोणी अधिकार दिला, इमर्जन्सीमध्ये लावायचा अधिकार आहे, पण आता काही इमर्जन्सी नाही आहे, मग तुम्ही कोणता अधिकार वापरता, त्याच्यामुळे तुम्हाला जे दिलेलं आहे टेरिफ ते ताबडतोब रद्द करा. मग त्यांनी सांगितलं आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, तर सुप्रीम कोर्टात जायला त्यांना 8 दिवसाची मुदत दिली. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ट्रम्पच्या विरोधात निकाल लागेल आणि भारताला लावलेला टेरिफ त्यांना रद्द करावा लागेल. या शांघाय समितीचा फायदा काय झाला, तर आपण म्हणतो ना वाईटातून चांगलं होतं, तर अमेरिकेचा जो 20% आपला जो एकूण व्यापार निर्यात होत होती, तर त्याच्या बदल्यात आता रशियाने सांगितलं आम्हाला तुम्ही सर्व माल पाठवा.
चीननी सांगितलं की आम्ही आमची आयात भारताकडून वाढवतो, तुम्ही जे तेल विकत होता युरोपियन कंट्रीला ते तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला जे बंधनं घातली होती की आम्ही तुम्हाला रेअर अर्थ म्हणजे मौल्यवान खनिज देणार नाही किंवा बोगदा पाडाचं मशिनरी देणार नाही, चिप्स देणार नाही कम्प्युटरच्या, ते सगळ्या तुम्हाला तातडीने आम्ही सप्लाय करू. आता मागच्या वेळेस मोदींनी स्पष्ट सांगितलं होतं की जोपर्यंत सीमेवर तणाव आहे तोपर्यंत मैत्री होणं अवघड आहे. मग ती गोष्टसुद्धा निघाली आणि त्यांनी सांगितले की आपण सीमेवरचं सैन्य दोघं एकमेकावर माघारी घेऊ, त्याच्यामध्ये काहीतरी तोडगा काढू. आता भारताने सांगितले की पाकिस्तान POK जो आहे त्याच्यातून तुम्ही तुमचा मार्ग काढला ते आम्हाला मान्य नाही, कारण तो POK आमचा आहे. तर त्याच्या बाबतीत त्यांनी तुम्हाला अक्साई चीन परत देऊ, काहीतरी मार्ग काढू, तुमची परवानगी घेऊ, तुम्हाला कर देऊ, काही अशा पद्धतीने पुढच्या मीटिंगमध्ये आपण बसून सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. पण चीनला भारताशी मैत्री करण्याची खूप इच्छा आहे. आता आपल्याला असं वाटतं चीन धोका देईल, मान्य आहे ना, मग आपण जेवढे आपल्याला समजतं मोदींना समजत नाही असं थोडीच, त्यांनाही समजतं. पण काळाची गरज असते की जागतिक राजकारणामध्ये कायम एखादा शत्रू मानून चालत नाही किंवा एखादा मित्र कायम. पूर्वी आपल्याला इस्रायलला आपण वाईट टाकल्यासारखं होतं, आपल्याकडं त्यांच्याशी राजकीय संबंध नव्हते, काही खरेदी होते. आता आपण जे शस्त्रास्त्र खरेदी करतो ते रशियाकडून, आपल्या इस्रायलकडून जास्त खरेदी करतो. आपल्यासाठी इस्रायल चीनशी भांडायला तयार आहे, पाकिस्तानशी भांडायला तयार आहे. त्यांची तर कधी तयार आहे की आम्ही पाकिस्तानवर अणुबॉम्ब टाकतो, त्यांचं जे अणुबॉम्बचे क्षेत्र आहे ते सगळं उद्ध्वस्त करतो, तुम्ही आम्हाला फक्त काय करा की आम्हाला विमानांना पेट्रोल भरायला तुमच्याकडे परवानगी द्या. म्हणजे आपल्यासाठी इस्रायल की जो पूर्वी आपण त्याला वाईट टाकलं होतं तो माणूस आपल्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. तीच गोष्ट इराणची. इराण पूर्वी मुस्लिम कंट्री म्हणून पाकिस्तानला पाठिंबा देत होता, आता तो भारताच्या मागं उभा आहे. अनेक देश आहेत मुस्लिम, सौदी अरेबिया आहे, ओमान आहे, इराक आहे, की जे भारताच्या मागं पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुद्धा सहकार्य करायला तयार आहेत. की ही जी कूटनीती आहे पंतप्रधानांची, त्याचा खूप जागतिक फायदा आपल्याला होत आहे. आता हे जे आहे ऑस्ट्रेलिया, म्हणजे निम्मे लोक तिथले सगळे तुम्ही पाहिलं जर जे अमेरिकेत नाव आहे तीच ऑस्ट्रेलियामध्ये शहरांना नाव आहेत, म्हणजे इंग्लंडचीच लोक तिथं बहुतांश आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे सारखेच लोक आहेत, पण त्यांनीसुद्धा अमेरिकेला धडकून भारताला पाठिंबा दिला. जपान तर बाहेर अमेरिकेवर अवलंबून आहे, म्हणजे जपानचं संरक्षण करार आहे अमेरिकेबरोबर, पण जपानने सांगितलं आता आम्ही आमचं सैन्य ठेवू, भारताची मदत घेऊ, भारताकडून ब्रह्मोस विकत घेऊ, आम्हाला अमेरिकेची गरज नाही.
म्हणजे युरोपीय कंट्रीमध्ये सुद्धा फ्रान्स, इंग्लंड आपल्याबरोबर आलेले आहेत, म्हणजे महत्त्वाचे देश. म्हणजे ही जी प्रगती होऊन राहिलेली की भारत एक जागतिक सत्ता म्हणून अमेरिकेला फाईट द्यायला पुढं आलेला आहे. म्हणजे अजून एक 5 वर्षामध्ये की लोक भारताकडे पाहतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगायचं राहिलं की जेव्हा ही शांघायमध्ये भारत, चीन, रशियाची मीटिंग चालू होती तेव्हा युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी मोदींना फोन केला की तुम्ही मोदींशी बोला आणि आमचं युद्ध थांबवा. त्यांनी ट्रम्पला नाही रिक्वेस्ट केली, त्यांनी मोदींना विनंती केली की तुम्ही प्रयत्न करा, तुमचंच पुतीन ऐक. म्हणजे हे जे भारताचं वट वाढलेलं आहे किंवा युद्ध कोण थांबवू शकतं तर भारतच थांबवू शकतो. त्याच्यामुळे जागतिक स्तरावर भारताचा सन्मान वाढलेला आहे. आपण अमेरिकेला धुडकावून लावलं किंवा त्यांची दादागिरी खत्म करण्याचा प्रयत्न केला, ते पाहून बाकीच्या देशांना सुद्धा म्हणजे धाडस निर्माण झालेले की आपण सुद्धा अमेरिकेची दादागिरी मानायचं काही कारण नाही. आणि मग ती लोकं भारताबरोबर यायला तयार लागले. डॉलरचं डी डॉलरायझेशन व्हायला लागले. आपण आपल्या भारतीय रुपयाचं जगामध्ये म्हणजे जी ताकद आहे ती वाढायला लागलेली आहे. हे खूप मोठे फायदे या शांघाय मधल्या मीटिंगमध्ये झालेले आहेत. हे तुमच्या कानावर घालायचं होतं. तुमच्या मनात काही प्रश्न राहिले तर मला तुम्ही अवश्य कॉमेंट्स करून विचारा. रामकृष्ण हरी.